तिकडे मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमापूर्वीच श्रीपूर इथं मुसळधार पाऊस बरसतोय. माळशिरस तालुक्यातील श्रीपूर इथं मुख्यमंत्री फडणवीस यांचा कार्यक्रम होणार आहे. माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांच्या पुतळा अनावरणासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी दाखल होत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या सभास्थळी आणि हेलिपॅडजवळ देखील पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे या कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं देखील या दृश्यांमधून आपण पाहू शकतोय. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम नेमका कसा होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी दाखल होणार आहेत. मात्र मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमापूर्वीच पावसानं अचानक हजेरी लावलेली आहे. हेलिपॅड त्याचबरोबर कार्यक्रमाच्या ठिकाणी देखील पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळे या परिसरामध्ये पाणी साचायला आता सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी सध्या आपल्यासोबत आहेत. संकेत, मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम मात्र तत्पूर्वी पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळते.
तर मुख्यमंत्र्यांच्या आगमनापूर्वीच मोठ्या प्रमाणावर जो पाऊस आहे हा माळशिरस तालुक्यातील श्रीपूरमध्ये लागला. साधारणपणे पंधरा दिवसानंतर पावसाने उघडीप दिली आणि मोठ्या प्रमाणावर पावसाने दमदार खरं तर हजेरी लावली. मात्र आता पाऊस हा उघडला गेलाय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरचं काही क्षणात या ठिकाणी लँडिंग होईल आणि मुख्यमंत्री माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या पुतळ्याचं अनावरण करून शेतकरी मेळाव्याला संबोधित करतील. सागर.
नक्कीच संकेत, या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.